नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवलीलामृत हे 14 अध्याय कसे आणि का वाचावेत, यांचं महत्त्व काय आहे, शिवलीलामृत वाचल्याने काय फायदे होतात हे पाहणार आहोत. तर चला मग शिवलीलामृत जाणून घेऊया. शिवलीलामृत हा एक मराठी धार्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान शंकरांच्या लीलांची कथेचं वर्णन केलेलं आहे. या ग्रंथात एकूण 14 अध्याय आहेत आणि 2453 ओव्या आहेत. शिवलीलामृत या नावाचा अर्थ शिवाच्या लीलांचे अमृत असा होतो. शिवलीलामृत कधी आणि कशी वाचावी? शिवलीलामृत वाचण्यासाठी तुम्हाला कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या घरात असलेल्या शिवपिंडीसमोर वाचायला सुरुवात करता येईल. पण वाचण्याच्या अगोदर तुम्ही पवित्र स्नान असायला हवे. शिवलीलामृत करताना पारायण कसं करायचं आणि ह्याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. पारायण करताना 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावी आणि एका ताटात पानाचा विडा, सुपारी आणि नारळ ठेवायचं. उजव्या हातावर पाणी घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद किंवा जी तुमच्या मनात इच्छा असेल ती प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे अशी प्रार्थना करायची आणि 3 वेळा पाणी सुपारीवर सोडून द्यायचा. पारायण सुरू करण्यापूर्वी तुम्ही शंकरासमोर संकल्प करणे आवश्यक आहे. अध्याय कसे वाचावे? सोमवारी पहिला आणि दुसरा अध्याय, मंगळवारी तिसरा आणि चौथा अध्याय, बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय, गुरुवारी सातवा आणि आठवा अध्याय, शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय, शनिवारी 11 आणि 12वा अध्याय आणि रविवारी 13वा आणि 14वा अध्याय. शिवलीला अमृतमध्ये एकूण 15 अध्याय आहेत. तर तुम्हाला 15वा अध्याय जर वाचायचा असेल तरी तुम्ही वाचू शकता किंवा नाही वाचलात तरी चालेल. पारायण पूर्ण झाल्यावर शंकराच्या मंदिरात जाऊन जो पानाचा विडा, नारळ आणि सुपारी आपण पारायण करतावेळी ठेवली होती तोच आपण शंकराच्या मंदिरात अर्पण करावा आणि 108 वेळा ओम नमः शिवाय हे मंत्र बोलून शंकराचे दर्शन घेऊन त्यांचा आभार मानावेत. शिवलीलामृत पारायण केल्याने किंवा वाचल्याने अनेक फायदे होतात. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते, तसेच मनशांती, सकारात्मकता आणि पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही ह्या येणाऱ्या श्रावण महिन्यात हा अध्याय कुठल्याही सोमवारी ते रविवारी वाचावा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवलीलामृत हे 14 अध्याय कसे आणि का वाचावेत, यांचं महत्त्व काय आहे, शिवलीलामृत वाचल्याने काय फायदे होतात हे पाहणार आहोत. तर चला मग शिवलीलामृत जाणून घेऊया. शिवलीलामृत हा एक मराठी धार्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान शंकरांच्या लीलांची कथेचं वर्णन केलेलं आहे. या ग्रंथात एकूण 14 अध्याय आहेत आणि 2453 ओव्या आहेत. शिवलीलामृत या नावाचा अर्थ शिवाच्या लीलांचे अमृत असा होतो. शिवलीलामृत कधी आणि कशी वाचावी? शिवलीलामृत वाचण्यासाठी तुम्हाला कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या घरात असलेल्या शिवपिंडीसमोर वाचायला सुरुवात करता येईल. पण वाचण्याच्या अगोदर तुम्ही पवित्र स्नान असायला हवे. शिवलीलामृत करताना पारायण कसं करायचं आणि याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. पारायण करताना 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावी आणि एका ताटात पानाचा विडा, सुपारी आणि नारळ ठेवायचं. उजव्या हातावर पाणी घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद किंवा जी तुमच्या मनात इच्छा असेल ती प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे अशी प्रार्थना करायची आणि 3 वेळा पाणी सुपारीवर सोडून द्यायचा. पारायण सुरू करण्यापूर्वी तुम्ही शंकरासमोर संकल्प करणे आवश्यक आहे. अध्याय कसे वाचावे? सोमवारी पहिला आणि दुसरा अध्याय, मंगळवारी तिसरा आणि चौथा अध्याय, बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय, गुरुवारी सातवा आणि आठवा अध्याय, शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय, शनिवारी 11 आणि 12वा अध्याय आणि रविवारी 13वा आणि 14वा अध्याय. शिवलीला अमृतमध्ये एकूण 15 अध्याय आहेत. तर तुम्हाला 15वा अध्याय जर वाचायचा असेल तरी तुम्ही वाचू शकता किंवा नाही वाचलात तरी चालेल. पारायण पूर्ण झाल्यावर शंकराच्या मंदिरात जाऊन जो पानाचा विडा, नारळ आणि सुपारी आपण पारायण करतावेळी ठेवली होती तोच आपण शंकराच्या मंदिरात अर्पण करावा आणि 108 वेळा ओम नमः शिवाय हे मंत्र बोलून शंकराचे दर्शन घेऊन त्यांचा आभार मानावेत. शिवलीलामृत पारायण केल्याने किंवा वाचल्याने अनेक फायदे होतात. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते, तसेच मनशांती, सकारात्मकता आणि पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही ह्या येणाऱ्या श्रावण महिन्यात हा अध्याय कुठल्याही सोमवारी ते रविवारी वाचावा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवलीलामृत हे 14 अध्याय कसे आणि का वाचावेत, यांचं महत्त्व काय आहे, शिवलीलामृत वाचल्याने काय फायदे होतात हे पाहणार आहोत. तर चला मग शिवलीलामृत जाणून घेऊया. शिवलीलामृत हा एक मराठी धार्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान शंकरांच्या लीलांची कथेचं वर्णन केलेलं आहे. या ग्रंथात एकूण 14 अध्याय आहेत आणि 2453 ओव्या आहेत. शिवलीलामृत या नावाचा अर्थ शिवाच्या लीलांचे अमृत असा होतो. शिवलीलामृत कधी आणि कशी वाचावी? शिवलीलामृत वाचण्यासाठी तुम्हाला कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या घरात असलेल्या शिवपिंडीसमोर वाचायला सुरुवात करता येईल. पण वाचण्याच्या अगोदर तुम्ही पवित्र स्नान असायला हवे. शिवलीलामृत करताना पारायण कसं करायचं आणि याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. पारायण करताना 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावी आणि एका ताटात पानाचा विडा, सुपारी आणि नारळ ठेवायचं. उजव्या हातावर पाणी घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद किंवा जी तुमच्या मनात इच्छा असेल ती प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे अशी प्रार्थना करायची आणि 3 वेळा पाणी सुपारीवर सोडून द्यायचा. पारायण सुरू करण्यापूर्वी तुम्ही शंकरासमोर संकल्प करणे आवश्यक आहे. अध्याय कसे वाचावे? सोमवारी पहिला आणि दुसरा अध्याय, मंगळवारी तिसरा आणि चौथा अध्याय, बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय, गुरुवारी सातवा आणि आठवा अध्याय, शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय, शनिवारी 11 आणि 12वा अध्याय आणि रविवारी 13वा आणि 14वा अध्याय. शिवलीला अमृतमध्ये एकूण 15 अध्याय आहेत. तर तुम्हाला 15वा अध्याय जर वाचायचा असेल तरी तुम्ही वाचू शकता किंवा नाही वाचलात तरी चालेल. पारायण पूर्ण झाल्यावर शंकराच्या मंदिरात जाऊन जो पानाचा विडा, नारळ आणि सुपारी आपण पारायण करतावेळी ठेवली होती तोच आपण शंकराच्या मंदिरात अर्पण करावा आणि 108 वेळा ओम नमः शिवाय हे मंत्र बोलून शंकराचे दर्शन घेऊन त्यांचा आभार मानावेत. शिवलीलामृत पारायण केल्याने किंवा वाचल्याने अनेक फायदे होतात. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते, तसेच मनशांती, सकारात्मकता आणि पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही ह्या येणाऱ्या श्रावण महिन्यात हा अध्याय कुठल्याही सोमवारी ते रविवारी वाचावा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवलीलामृत हे 14 अध्याय कसे आणि का वाचावेत, यांचं महत्त्व काय आहे, शिवलीलामृत वाचल्याने काय फायदे होतात हे पाहणार आहोत. तर चला मग शिवलीलामृत जाणून घेऊया. शिवलीलामृत हा एक मराठी धार्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान शंकरांच्या लीलांची कथेचं वर्णन केलेलं आहे. या ग्रंथात एकूण 14 अध्याय आहेत आणि 2453 ओव्या आहेत. शिवलीलामृत या नावाचा अर्थ शिवाच्या लीलांचे अमृत असा होतो. शिवलीलामृत कधी आणि कशी वाचावी? शिवलीलामृत वाचण्यासाठी तुम्हाला कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या घरात असलेल्या शिवपिंडीसमोर वाचायला सुरुवात करता येईल. पण वाचण्याच्या अगोदर तुम्ही पवित्र स्नान असायला हवे. शिवलीलामृत करताना पारायण कसं करायचं आणि ह्याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. पारायण करताना 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावी आणि एका ताटात पानाचा विडा, सुपारी आणि नारळ ठेवायचं. उजव्या हातावर पाणी घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद किंवा जी तुमच्या मनात इच्छा असेल ती प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे अशी प्रार्थना करायची आणि 3 वेळा पाणी सुपारीवर सोडून द्यायचा. पारायण सुरू करण्यापूर्वी तुम्ही शंकरासमोर संकल्प करणे आवश्यक आहे. अध्याय कसे वाचावे? सोमवारी पहिला आणि दुसरा अध्याय, मंगळवारी तिसरा आणि चौथा अध्याय, बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय, गुरुवारी सातवा आणि आठवा अध्याय, शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय, शनिवारी 11वा आणि 12वा अध्याय आणि रविवारी 13वा आणि 14वा अध्याय. शिवलीला अमृतमध्ये एकूण 15 अध्याय आहेत. तर तुम्हाला 15वा अध्याय जर वाचायचा असेल तरी तुम्ही वाचू शकता किंवा नाही वाचलात तरी चालेल. पारायण पूर्ण झाल्यावर शंकराच्या मंदिरात जाऊन जो पानाचा विडा, नारळ आणि सुपारी आपण पारायण करतावेळी ठेवली होती तोच आपण शंकराच्या मंदिरात अर्पण करावा आणि 108 वेळा ओम नमः शिवाय हे मंत्र बोलून शंकराचे दर्शन घेऊन त्यांचा आभार मानावेत. शिवलीलामृत पारायण केल्याने किंवा वाचल्याने अनेक फायदे होतात. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते, तसेच मनशांती, सकारात्मकता आणि पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही ह्या येणाऱ्या श्रावण महिन्यात हा अध्याय कुठल्याही सोमवारी ते रविवारी वाचावा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.